श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. महादेवाच्या शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करण्यासाठी आहे, म्हणजे श्रीमंतीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. तुम्हाला वाटेल तुम्ही काही पण सांगता, परंतु हे खरं आहे. श्रीमंतीसाठी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवायचे आहे आणि आपलं दारिद्र्य घालवायचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर आपण एक रहस्यमय आणि प्रभावी उपाय सांगणार आहोत, जो हजार वर्षापूर्वी आपल्या जोशी ज्योतिष तज्ज्ञांनी ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. तर आज आपण बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल. हो, फक्त एक लवंग जो आपल्याला श्रीमंती, सुख, समाधान आणि संकटापासून मुक्ती देते. ही एक साधी आणि सोपी गोष्ट आहे जी आपल्या लक्षात आली पाहिजे. लवंग म्हणजे काय, तर तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व काय, ते सर्वप्रथम आपण आता जाणून घेऊया. तर लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, तर ती अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं. न नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी ती एक नैसर्गिक वस्तू आहे. ती तपस्येत, उपासनेत उपयोगी पडणारी एक पवित्रता वाढवणारी वनस्पती आहे. तुम्ही जर कुलदेवीचं तुमच्या घरात बघा, केंद्रात पण असं सांगितलं जातं की तुमच्या देवीसमोर, कुलदेवीसमोर रोज एक लवंग ठेवा आणि ती दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण पूजा करतो ना, त्यावेळेस ते लवंग त्या घरातील म्हणजे कुलस्त्रीने खावे असं केंद्रात पण हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायला सांगितला होता. तर त्यामागंसुद्धा हाच कारण असेल. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्याचं एक होत एक कारण आहे की शिवलिंगावर लवंग ठेवल्यामागे गुप्त कारण काय ते आपण आता पाहूया. तर लवंगामध्ये प्रचंड ऊर्जेचं केंद्र असतं. शिव म्हणजेच काय, तर ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेते आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणते. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. तुमची मनोकामना लवकरच शिवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे लवंग करत असते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक प्रकारचे माध्यम ही लवंग ठरते. आता पाहूया लवंग कधी ठेवावी, लवंग ठेवण्याची योग्य वेळ आणि वार कोणता.
तर भगवान शंकराला सोमवार अत्यंत प्रिय दिवस आहे, त्यामुळं या दिवशी तुम्ही लवंग ठेवू शकता. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम सकाळ चार ते सहा या ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही स्नान करून शिवमंदिरात शांत मनाने जायचं आहे. तर तुम्ही महाशिवरात्री, त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्तीत जास्त प्रभाव असतो, त्यामुळं तुम्ही हे वार आहेत ना ते वार निवडण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमची सेवा फलदायी ठरणार आहे. तर आता लवंग कशी असावी, कोणती लवंग योग्य आहे? तर पूर्ण गोलसर जी लवंग असते ना, जी तुटकी फुटकी नसलेली किंवा जी काळ काळपट जास्त असते ना ते पण नसावी, तर मोडलेली तुटलेली नसावी. जर जी सुगंधी लवंग असते ना ती घेतल्याबरोबर वास येतो तशी लवंग तुम्ही घ्या. बाजारातून घेताना तिला एकदा पवित्र जलाने इथं स्वच्छ करून घ्या. जलाने स्वच्छ केल्यानंतर आता आपल्याला ज्या दिवशी जायचं आहे ना त्याच दिवशी लवंग जलाने स्वच्छ करायची, नाहीतर अगोदर केल्यामुळे तिला बुरशी येईल. आपल्याला ज्या दिवशी ठेवायची त्या दिवशी जलाने स्वच्छ करा. तर आता हे कोण करू शकतं, कोणी ठेवायची? तर म्हणजे ज्या स्त्रिया रजस्वत असतात त्यांनी ठेवू नये, मासिक धर्मात ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तीने सुद्धा लवंग ठेवणे अपवित्र मानले जाते. काहीतरी मनात हेतू वेगळा असेल तर तुम्ही लवंग ठेवू नका, कारण तुमच्या मनात तुमची इच्छा कोणासाठी वाईट करायची असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा लवंग ठेवू नका, हे तुम्ही लक्षात ठेवावे. तर कोणी ठेवावी? तर महिला आणि पुरुष दोघं, तुम्हाला ह्या दोघांपैकी एकाने ठेवली तरीही चालेल किंवा दोघांनी जरी ठेवली तरी काही हरकत नाही. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात ना त्यांनीच लवंग ठेवणे आवश्यक आहे. ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेरी याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात त्यांनी लवंग निश्चित ठेवण्याचा प्रयत्न करा. घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, जसे की पांढरे किंवा भगवे वस्त्र तुम्ही योग्य मानले जाते, असेल तर घाला, नसेल तर काळं सोडून तुम्ही कुठलेही वस्त्र घालू शकता. दोन लवंगा एका बेलपानामध्ये ठेवायच्या आहेत. तर इथे दोन सांगितल्यात, परंतु तुम्ही एक ठेवली तरीही चालेल. शिवलिंगासमोर बसून तुम्हाला आता ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे आणि त्यानंतर ही एक लवंग आहे ना ती लवंग शिवलिंगावर ठेवून तर ठेवताना असं म्हणायचं आहे की माझी सर्व संकटापासून माझं सर्व संकट दूर होऊ दे, माझी जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, असा संकल्प करायचा आहे. आणि ते बेलपत्र लवंगासोबत आपल्याला तिथं अर्पण करायचं आहे. मग शेवटी अभिषेक करून आपल्याला भगवान शंकराबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचं आहे. या लवंग ठेवल्याचे काय फायदे आहेत, हा उपाय केल्याने काय तुम्हाला फलप्राप्ती होते ते पाहूया. सर्वप्रथम म्हणजे आर्थिक अडचणी दूर होतात, कोर्ट कचेरी वादविवाद दूर होतात, मानसिक शांती मिळते, घरात सुख शांती नांदते, मनोकामना पूर्ण होतात, वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं, नोकरी, प्रमोशन, व्यवसाय यामध्ये यश प्राप्त होतं, पुराणामध्ये याचे अनेक दाखले आहेत. तर स्कंदपुराण, लिंगपुराण यामध्ये काही तांत्रिक ग्रंथामध्ये याचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. लवंग, कापूर, चंदन हे महादेवाला प्रिय आहेत. काही सिद्ध साधकाचं म्हणणं आहे की जेव्हा आपण पहिल्यांदा शिवलिंगावर लवंग अर्पण केली त्यावेळेसच त्यांचे आयुष्य हे बदलून गेलं. उदाहरण, काशीच्या एका तपस्व्याने रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प केला आणि एकवीस दिवसातच त्याच्या घरात स्थिर पैसा आला. एका साधकाने नवग्रह दोष नवग्रह दोष निवारण्यासाठी सुद्धा लवंगाचा प्रयोग केला जातो. तर त्याने सुद्धा लवंगाचा प्रयोग केला होता आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली. विशेष हा एक प्रभावी आणि गुप्त उपाय आहे. लवंग आणि कापूर एकत्र जाळा, त्याने काय होतं तर शिवलिंग शिवलिंगाजवळ जर आपण लवंग आणि कापूर एकत्र जाळला तर नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. बघा, तुम्ही महादेवाच्या आरतीमध्ये कापराचा वापर करतात, त्याच्यामुळेच करतात, कारण कापूर लवंग हे महादेवाला प्रिय आहेत. लवंग आणि कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता तर दूर होतेच, शिवाय तुमचं वैवाहिक जीवनसुद्धा चांगलं होतं. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा परिणाम हे घडू शकतो, म्हणजे दिसू शकतो. धनप्राप्तीसाठी सुद्धा हा एक सर्वोत्तम उपाय आहे. हे लवंगाचे उपाय आपल्या आयुष्यात उन्नती नक्कीच घडवून आणतात. नशिबाचा दरवाजा आपला नक्कीच उघडतो, शांती मिळते, धनलाभाचे योग तयार होतात. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती जी आपण सांगितली ना ती जास्त एवढी कुठं ऐकायला तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं ही सेवा आहे ना तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. ही सेवा मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. महादेव सर्वांचं कल्याण करो हीच माझी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजसुद्धा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोच हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आणि रोज श्री स्वामी समर्थ नामाचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. ह्या पवित्र महिन्यात भगवान शंकराचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.